श्री स्वामी समर्थ. जी महिला झोपताना उशीखाली ही एक गोष्ट ठेवून झोपते तिला कशाचीच कमी राहत नाही. आयुष्यात सुखी, समृद्ध आणि समाधानी असावे असे कोणाला वाटत नाही आणि त्यासाठी आपण नेहमीच प्रयत्नशील असतो. कितीही प्रयत्न केले तरी आपल्याला सुख समृद्धी मिळत नाही. आपण आनंदात व सुखात न राहता नेहमी दुःख व कष्टातच आपले जीवन व्यतीत करत असतो. याचे खरे कारण म्हणजे आपल्या कुंडलीत असलेला ग्रहदोष होय. आपल्या जन्मापासूनच आपल्या कुंडलीत कोणत्या तरी एका ग्रहाचे वर्चस्व असते. मग तो एकच ग्रह व इतर कोणत्याही ग्रहाबरोबर युती करून त्याचा शुभ अशुभ परिणाम व प्रभाव आपल्यावर टाकत असतो. म्हणूनच आपल्या जीवनात होणाऱ्या शुभ अशुभ घटनांचा आपल्या कुंडलीतील ग्रहस्थिती व ग्रहांची हलचल जबाबदार असते. या ग्रहांच्या स्थितीनुसार आपल्याला आपल्या जीवनात चांगले व वाईट परिणाम बघायला मिळत असतात. परंतु कधी कधी असं होतं की काहीही चांगलं होत नाही. प्रत्येक गोष्ट मनाविरुद्ध घडायला लागते. प्रत्येक बाबतीत नकारात्मक विचार मनामध्ये येतात आणि तेव्हा त्याच्याऐवजी अपयशच हातात येते. परंतु असे म्हणतात की जेथे अपाय आहे तेथे उपायही आहेत. ज्योतिषशास्त्राचे जर मानले तर आपल्या कुंडलीत काही ग्रह शु खूप अशुभ प्रभाव देत असतील तर त्या ग्रहांचा जर आपल्या जीवनावर जर विपरीत परिणाम होत असेल तर ग्रहस्थिती बदलण्यासाठी ज्योतिषशास्त्रात काही उपाय सांगितलेले आहेत. त्या उपायांचा अवलंब करून आपण आपल्या कुंडलीतील ग्रहांचा वाईट परिणाम नष्ट करू शकतो. ज्योतिषशास्त्रातील काही चमत्कारिक उपायांचा अवलंब करून आपण आपले दुर्भाग्य सौभाग्यात बदलून घेत. या उपायापैकी एक उपाय आपण जाणून घेणार आहोत. या उपायांचा अवलंब करून आपण आपल्या जीवनातील सर्व कष्ट, बाधा, अडचणी व संकटांपासून सुटका मिळवू शकतो. हा उपाय आपण अशा वस्तूपासून करणार आहोत जी वस्तू प्रत्येक घरात असतेच. या वस्तूला आपण आधी सामान्य वस्तू समजतो, परंतु त्या वस्तूचा वापर अगदी योग्य प्रकारे केल्यास त्यातून मिळणाऱ्या फायद्यांकडे बघितले तर तुम्ही चकित व्हाल. ही वस्तू म्हणजे रात्री झोपताना आपल्या डोक्याखाली घेतो ती उशी. आता तुम्ही म्हणाल, उशीत काय आहे की ज्यामुळे चमत्कार होऊन आपली जीवन ताण तणावमुक्त आणि अडचणी विरहित होईल. आपल्याला रात्री झोपताना काही वस्तू या उशीखाली घेऊन झोपायच्या आहेत. त्या वस्तूच्या प्रभावामुळे आपल्या जीवनातील सर्व अडीअडचणी व बाधा दूर होते. आपले जीवन सुखी, समृद्ध व संपन्नमय होते बनेल. चला तर जाणून घेऊया की कोणत्या आहेत त्या वस्तू ते उशीखाली घेऊन झोपायच्या आहेत. त्यातील सर्वात पहिली वस्तू म्हणजे तुळशीचे पान. तुळशीला आपल्या हिंदू धर्मात फार महत्त्वाचे स्थान आहे. तुळस गुणवान व पवित्र असून ही पूजनीय आहे. तुळशीला अध्यात्मात जर महत्त्वाचे स्थान आहे तर परंतु तुळशीला विज्ञानातही महत्त्वाचे स्थान आहे. तुळशीच्या पानामध्ये निघणारी सकारात्मक ऊर्जा आपल्याला अनेक संकटांपासून बचाव करते. तुळशीच्या पानामध्ये एक चमत्कारिक सकारात्मक ऊर्जा शक्ती असते. म्हणून तुळशीच्या पानांचा रात्री उशीखाली घेऊन झोपलो तर आपल्याला अगदी शांत झोप लागते. वाईट स्वप्ने पडत नाही. सर्व प्रकारच्या ताणतणावापासून आपण दूर राहतो व आपल्याला कसलीही भीती वाटत नाही. आपण घाबरून दचकून उठत नाही.
हा उपाय एकवीस दिवस केल्यास आपल्या कार्यातील अडथळे दूर होतात, आपल्याला प्रत्येक कार्यात यश मिळते आणि आपले दुर्भाग्य सौभाग्यामध्ये बदलते. दुसरी गोष्ट म्हणजे जर आपल्याला असं वाटत असेल की आपलं भाग्य आपली साथ देत नाही, नेहमी आपण कोणत्या ना कोणत्या अडचणीत ग्रस्त राहतो, आपण प्रत्येक कार्यात आपल्या हातात नैराश्य व आपल्या अशाच येत, दररोज रात्री झोपताना आपल्या उशीखाली एक मोराचं पीस ठेवावं आणि सकाळी उठल्या उठल्या त्या मोरपिसाचे दर्शन घ्यावे. या उपायामुळे थोड्याच दिवसात आपल्या कुंडलीतील ग्रहदोष कमी होत जातील. असे सर्व अडकलेली कामे मार्गी लागतील. जर आपली आर्थिक स्थिती खूप ढासळलेली असेल, आपल्या कष्टाचे योग्य चीज होत नसेल तर का गेल्या काही केल्या परिस्थितीत सुधारणा होत नसेल तर उत्पन्न कमी खर्च जास्त अशी परिस्थिती निर्माण झाली असेल, आपण कर्जबाजारी झाला असाल तर समस्यांपासून सुटका मिळवण्यासाठी हा उपाय करा. तिसरी गोष्ट म्हणजे तिसरी गोष्ट आहे, आपण आपल्या आसपास नजर टाकली तर कितीतरी सकारात्मक आणि आनंद देणाऱ्या गोष्टी आपल्या दृष्टीस पडतात. तसे भगवंताच्या मूर्ती किंवा फोटो, हळदीचा तुकडा, हळद, कुंकू, अक्षदा, मीठ, एखाद्या धार्मिक पुस्तक, पूजेतील वस्तू, अशा कितीतरी वस्तू असतात की सर्व वस्तू एकत्र करून एका लाल कपड्यात बांधून त्याची वडी तयार करावी व रात्री झोपताना आपल्या उशीखाली ठेवून झोपावे. या सर्व वस्तूंमधून सारखी सकारात्मक ऊर्जा पसरत असते. ही गाठोडी आपल्या उशीखाली ठेवण्यापूर्वी आधी भगवंताच्या समोर ठेवून अभिमंत्रित करून घ्यावी. या उपायामुळे आपल्या सर्व अडचणी बाधापासून मुक्तता होते व आपल्या सर्व आर्थिक समस्याही सुटू लागतील. या आहेत त्या वस्तू. या वस्तू जर तुम्ही रात्री झोपताना उशीखाली घेऊन झोपलो तर आपल्या जीवनातील सर्व अडी अडचणी संकटाचे निराव निवारण होईल, आर्थिक समस्या सुटतील, आपल्या घरातील वातावरण सकारात्मक व प्रसन्न होईल व आपल्याला आपल्या भाग्याची साथ मिळू शकेल. तर अशा प्रकारे आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघितलं की रात्री झोपताना उशीखाली ही एक वस्तू ठेवली असता आपले भाग्य हे उजळेल व आपल्याला कशाचीच कमी राहणार नाही. तर तुम्हाला व्हिडिओ जर आवडला असेल तर प्लीज व्हिडिओला जरूर लाईक करा. तसंच चॅनल कोणी नवीन असेल आणि सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज चॅनललाही सबस्क्राईब करा, सोबतच बेल बटनही क्लिक करा. भेटूया अशाच नवीन एका व्हिडिओसोबत. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ, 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 श्री स्वामी समर्थ.